हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे नक्की चांगलेच असाल. ज्योत्स्ना यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज खूप दिवसांनी ब्लॉग, तर वेळ नव्हता भेटत बरं का व्हिडिओ टाकायला, त्याच्यामुळे आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. तर खूप ऊन आहे आमच्या इकडे, तुमच्या इकडे आहे की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर नेमकी 14 एप्रिल होऊन गेली, 14 एप्रिलचा एक ब्लॉग येणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की मी ब्लॉग का नाही टाकत आहे, तर मला म्हणजे वेळ नाही भेटत आहे बरं का, त्याच्यामुळे मी ब्लॉग नाही टाकत आहे. तर कुणी असं समजू नका की डेली ब्लॉग नाही येते वगैरे वगैरे, तर मी टाकणार आहे. कोणाकोणाला माझे ब्लॉग वगैरे बघायला आवडत त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. तर मी आता खाली आले होते बरं का मॉलच्या, म्हटलं बघू हवा वगैरे म्हणजे हवामान वगैरे कसं आहे. तर 2-3 दिवस खूप खूप असा पाऊस पडला आमच्या इकडं, खूप पत्रे पण उडून गेले. तर 2-3 दिवस खूप पाऊस पडला खूप, आणि वाघोलीमध्ये खरंच खूप पाऊस पडला, पत्रे पण उडून गेले, हवामान खूपच खराब होतं. आज थोडंसं बरं वाटतंय हवामान. आणि तुमच्या इकडं पडला की नाही पाऊस नक्की मला कमेंट करून सांगा. खूप घाण वातावरण होतं आहे सध्याला उन्हाळ्यामुळे. तर मला काय असं वातावरण आवडत नाही बरं का, तुम्हाला कसं आवडतं ते नक्की सांगा. आणि खूप ट्रॅफिक होते वाघोलीमध्ये, वाघोलीमधली तर ट्रॅफिक मला मुळीच आवडत नाही. इथूनच आधीच 1.5-2 तास लागतात पाऊस वगैरे पडला की. आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस तुमच्या इकडे पडतोय की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या इकडे हवामान कसं आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा. Bye bye.